सगळ्यांना मिळेल याची खात्री आहे. मी सन्माननीय आमदार साहेबांना विनंती करतो, सन्माननीय सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती साहेबांना विनंती करतो, आपण आपला जाहीर पाठिंबा मराठा आरक्षणासाठी द्यावा. सन्माननीय ठिगळे साहेब, खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष यांचाही सकल मराठा समाज मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं सर्वच मराठा बांधव भगिनींचं मनापासून स्वागत. मी सन्माननीय सभापती साहेबांना विनंती करतो की आपण या ठिकाणी मराठा क्रांती मोर्चा, सकल मराठा समाज, सकल मराठा समाज बांधव या सगळ्यांना आपण पाठिंबा द्यावा अशी नम्र विनंती.
खरं तर आज आपल्या सगळ्यांची ऐतिहासिक उपस्थिती बघितल्यानंतर खेड तालुक्याच्या ऐतिहासिक या बाजार समिती चौकामध्ये दोन्ही बाजूला जर आमदार साहेब दुतर्फा बघितलं तर एक मराठा आणि लाख मराठा या शब्दामध्ये किती जादू आहे. सकाळी आठ वाजल्यापासून रस्त्या रस्त्यावरती दुतर्फापणानं मनोज जरांगे पाटलांची वाट आपण सगळी मंडळी त्या ठिकाणी बघताय. प्रथमतः या बाजार समितीच्या परिसरामध्ये बाजार समितीचा सभापती या नात्यानं आपल्या सगळ्या मंडळींचं मी मनापासून त्या ठिकाणी स्वागत करतो. सकाळी आठ वाजेपासून तर आता साडेसहा त्या ठिकाणी वाजलेला आहे आणि पंधरा वीस मिनिटांमध्ये मनोज जरांगे पाटलांचं आगमन त्या ठिकाणी होणार आहे. आमदार साहेब, आपल्या खेड तालुक्यामध्ये ही सगळी तरुणाई, वडीलधारी मंडळी रस्त्यावरती त्या ठिकाणी उतरली आहे. त्या सगळ्यांचा एकच अजेंडा आहे की मनोज जरांगे पाटलांच्या बरोबर आंदोलनाला पाठिंबा द्यायचा. उद्याच्या काळामध्ये मुंबईला देखील आगेकूच करायची भावना आणि भूमिका या सगळ्या तरुण सहकार्याची वडीलधारी मंडळींची त्या ठिकाणी आहे. आज खेड तालुक्यामध्ये तुम्ही बघितलं तर पुणे नाशिक हायवे दुतर्फापणानं प्रत्येक वाडी वस्तीवरती चौकावरती माणसं त्या ठिकाणी जरांगे पाटलांच्या आशेने वाट बघतायत. आमचे सगळे तरुण सहकारी वडीलधारी एवढंच नाही तर महिला भगिनी मोठ्या संख्येने या आंदोलनामध्ये या आंदोलनाला नरुभाऊ पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे. आज तालुक्याचे आमदार म्हणून बाबासाहेब काळे ते देखील लोकप्रतिनिधी म्हणून या ठिकाणी आंदोलनाला आणि जरांगे पाटलांच्या विषयाला पाठिंबा देण्यासाठी उपस्थित राहिला आहे. त्यांचं देखील मनापासून त्या ठिकाणी स्वागत करतो. खेड तालुका ही क्रांतिकारकांची भूमी आहे. त्यामुळे निश्चितपणानं हुतात्मा शिवराम राजगुरूच्या भूमीमध्ये एक मराठा योद्धा क्रांतिकारक मुंबईच्या दिशेने कूच करतोय. महाराष्ट्रातील तिथे सकाळपासून चाकणच्या पोलीस चौकामध्ये चाकणच्या चौकामध्ये पंचवीस हजार गाड्या मुंबईच्या दिशेने त्या ठिकाणी गेलेल्या आहेत. आणि उद्याच्यापर्यंत खेड तालुक्यातले नव्हे तर पश्चिम पूर्ण महाराष्ट्रामध्ये एवढ्या मोठ्या समाजामध्ये मराठा समाज मुंबईच्या दिशेने त्या ठिकाणी कूच करतोय. आणि निश्चितपणानं आमच्या सगळ्या सगळ्या प्रतिक्रिया असतील, सर्व पक्ष आघाडी असेल, आमच्या सगळ्यांचा या आंदोलनाला जाहीरपणे पाठिंबा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती या नात्यानं आमची सगळी संचालक आमचे सगळे तालुक्यातल्या सगळ्या संघटना, सगळे.
पदाधिकारी, सगळे पक्ष हे सगळे बाजूला ठेवून खऱ्या अर्थानं समाजासाठी या भूमिकेत ही सगळी मंडळी त्या ठिकाणी आलेली आहेत. मी मनोज जरांगे पाटलांचं खेड तालुक्यामध्ये मनापासून त्या ठिकाणी स्वागत करतो आणि आपल्या सगळ्यांना खरं तर मनापासून धन्यवाद देतो की लाखोच्या संख्येने सकाळपासून हजारोच्या संख्येनं आठ वाजल्यापासून आता साडेसहा वाजले, कुठल्याही गोष्टीची जमा न बाळगता मनापासून आपण जरांगे पाटलांचं त्या ठिकाणी वाट त्या ठिकाणी बघतोय. आपल्या सगळ्यांचं बाजार समितीचे सभापती येण्यात या परिसरामध्ये परत एकदा मनापासून स्वागत करतो आणि आपल्या खेड तालुक्यातील तमाम शेतकरी बांधवांच्या वतीनं मला मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला जाहीरपणाने पाठिंबा या ठिकाणी जाहीर करतो. धन्यवाद.
धन्यवाद सभापती महोदय. खरं तर या ठिकाणी आरक्षणाच्या लढ्यामध्ये आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील अनेक वर्षापासून लढा देत आहेत, परंतु घोडं नेमके अडकलं कुठं हा प्रश्न जर विचारला तर तालुक्याच्या विधानसभेमध्ये अडकले असं म्हटलं जातं. आणि खऱ्या अर्थानं आमचा तालुक्याचा एक अभिमान आणि तालुक्याचे प्रतिनिधी सन्माननीय आमदार बाबाजी शेठ काळे या ठिकाणी उपस्थित आहेत.